नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे शारदीय नवरात्री कधीपासून सुरू होणार आहे, घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे आणि त्याची अचूक पूजा कशी आहे आणि शारदीय नवरात्रीतील तिथी 2024मधल्या तिथी ह्या कोणकोणत्या आहेत ते आपण सर्व डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण बघूया शारदीय नवरात्री 2024मध्ये कधीपासून आहे. हिंदू पंचांगानुसार यावर्षी आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी 2 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होईल, तर 4 ऑक्टोबरला पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री 3 ऑक्टोबरपासून सुरू होईल. शारदीय नवरात्राची सुरुवात कधीपासून झाली ती आपण बघितलं. आता आपण घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे ते बघणार आहोत. नवरात्रीत कलश स्थापनेचा मुहूर्त हा 3 ऑक्टोबरला सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल आणि तो 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत राहणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 46 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापनेचाही मुहूर्त बघितला. आता आपण बघणार आहोत घटस्थापनेची पूजेची पद्धत कशी आहे ते. शारदीय नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करा. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करा. उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड ठेवून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. तसेच कलश स्थापनेसाठी एक मातीचे भांडे घ्या. त्यानंतर त्यात माती टाका आणि त्यावर धान्य घाला. जर मातीचे भांडे नसेल तर तुम्ही घरातील ताट, पात्रवाही आपण ज्यावर कलश स्थापना करतो ते तुमच्या घरातील भांडे घ्या, त्यामध्ये माती टाका, त्यात धान्य सप्तधान्य टाका. शिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाका. कलशावर धागा बांधा, त्यावर कुंकवाने स्वास्तिक बनवा. तसेच कलशात अक्षदा, सुपारी आणि नाणे ठेवा. नंतर कलशावर चुनरी बांधून नारळ ठेवा. विधीनुसार देवीची पूजा करावी. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करावी. दुर्गा सप्तशती पाठ करावा. शेवटी आरती करून प्रसाद वाटावा.
दसऱ्याच्या दिवशी नवरात्रोत्सव समाप्त होतो. मराठी वर्षात एकूण 4 नवरात्री साजऱ्या केल्या जातात. चैत्र महिन्यात 2 नवरात्री असतात. गुप्त नवरात्र देखील असते. यानंतर अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. ही मुख्य नवरात्र आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. यंदा नवरात्री कधीपासून सुरू होते, घटस्थापना मुहूर्त काय आहे, त्याची पूजाविधी कशी आहे, हे सर्व आपण जाणून घेतलंय. आता आपण बघूया नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्याला देवीच्या कोणत्या कोणत्या रूपाची पूजा करायची आहे ते. शारदीय नवरात्रातील 2024च्या तिथी बघूया. दिवस पहिला 3 ऑक्टोबर गुरुवार, घटस्थापना, शैलपुत्री पूजा. दिवस दुसरा 4 ऑक्टोबर शुक्रवार, ब्रह्मचारिणी देवीची पूजा. दिवस तिसरा 5 ऑक्टोबर शनिवार, चंद्रघंटा देवीची पूजा. दिवस चौथा 6 ऑक्टोबर रविवार, विनायक चतुर्थीची पूजा. दिवस पाचवा 7 ऑक्टोबर सोमवार, कुष्मांडा देवीची पूजा. दिवस सहावा 8 ऑक्टोबर मंगळवार, स्कंदमाता देवीची पूजा. दिवस सातवा 9 ऑक्टोबर बुधवार, कात्यायनी देवीची पूजा. दिवस आठवा 10 ऑक्टोबर गुरुवार, कालरात्री देवीची पूजा. दिवस नववा 11 ऑक्टोबर शुक्रवार, दुर्गा अष्टमी महागौरी पूजा. दिवस दहावा 12 ऑक्टोबर शनिवार, नवमी हवन, दुर्गा विसर्जन, विजयादशमी, दसरा, शस्त्रपूजा. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारचा होता आजचा आपला व्हिडिओ. घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून 9व्या दिवसापर्यंतच्या देवीच्या पूजेचा व्हिडिओ, घटस्थापनेचा व्हिडिओ, मुहूर्ताचा व्हिडिओ अशी पूर्ण इन डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली होती. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.